मन्या सुर्वे माहिती तुला?
हो.
तो माझा भाऊ, मामाचा मुलगा.
अभिनेते नाना पाटेकर यांनी आजवर बऱ्याच भूमिका साकारल्यात. सकारात्मक ते अगदी गुंड प्रवृत्तीच्या भूमिका देखील त्यांनी साकारल्यात. पण नानांना खऱ्या आयुष्यात देखील गँगस्टरची पार्श्वभूमी आहे हे तुम्हाला माहिती आहे का? होय, तुम्ही ऐकताय ते अगदी खरं आहे आणि हीच गँगस्टरची पार्श्वभूमी असल्यामुळेच त्यांच्या आईनं नेहमीच त्यांना जपून ठेवलं होतं. तेव्हा आता याविषयी नाना काय सांगताय तुम्हीच ऐका.
गुन्हेगारी प्रवृत्तीमध्ये सगळ्यात महत्वाची गोष्ट, मी माझ्या आईच्या बाजूनं आमची मंडळी जी मामा वगैरे मुलं आमची कॉर्लिओने फॅमिली होती ती सगळी तशी, त्यामुळे त्यांच्यापासून लांब म्हणून आम्हाला आई गावाला घेऊन गेली मुरुडला. पण ते आहे कुठेतरी आत, ती जात नाही ती गोष्ट.
पण प्रत्यक्षात अशा कुठल्या खऱ्या मोठ्या गुन्हेगाराला बघितलंय, भेटलाय असं कधी झालं?
मन्या सुर्वे माहिती तुला?
हो.
तो माझा भाऊ, मामाचा मुलगा. तर मला असं वाटतं की ते आम्ही होऊ नये म्हणून आई आम्हाला गावाला घेऊन गेले. पण तरी सुद्धा कुठेतरी एक सुप्त ह्याच्यामध्ये तुमच्यात ते असतंच ना. आणि नेहमी लक्षात ठेव, व्हायलन्स कधी ओरडत नाही. असे म्हणणारे, ओरडणारे हे अतिशय अजिबात गुंड नसतात. जो गुंड असतो तो शांत असतो. व्हायलन्स हा ओरडत नाही. व्हायलन्स हा मी तुला मारेन म्हणत नाही, तो गपचूप मारतो.
नाना पाटेकर यांच्या आईचं माहेरचं आडनाव सुर्वे. रमण सुर्वे हा त्यांचा सख्खा धाकटा मामा. मुंबईतील कुख्यात गुंड मन्या सुर्वे हा त्यांचा मामे भाऊ होता. नानांवर त्याचं सावट पडू नये म्हणून लहानपणीच त्यांच्या आईनं त्यांना मुंबईहून मुरुड जंजिऱ्याला गावी राहायला नेलं. मनोहर उर्फ मन्या सुर्वे हा मुंबईतील कुप्रसिद्ध डॉन होता. त्याच्या आयुष्यावर आधारित शूटआउट ॲट वडाळा हा हिंदी सिनेमा देखील आला होता. मुंबईतील एका मध्यमवर्गीय कुटुंबात त्याचा जन्म झाला. कीर्ती कॉलेजमधून त्यानं BA देखील केलं होतं. मात्र आपला सावत्र भाऊ भार्गवमुळे तो गुन्हेगारी जगतात आला. त्यानं त्याच्या कॉलेजमधील मित्रांनाही गँगमध्ये सामील करून घेतलं होतं. भार्गवची मुंबईतील दादरमध्ये मोठी दहशत होती. मन्यानं पहिला खून केला तो 1969मध्ये दांडेकर नावाच्या एका व्यक्तीचा. या गुन्ह्यात त्याला जन्मठेपेची शिक्षा झाली आणि त्याला पुण्याच्या येरवडा तुरुंगात दाखल करण्यात आलं. मात्र मन्यानं तिथूनही पळ काढला, तर पुढे पोलिसांच्या एन्काउंटरमध्ये तो ठार झाला. तर अशी होती नाना पाटेकर यांची गँगस्टर पार्श्वभूमी.
मात्र त्यांच्या आईनं नेहमीच आपल्या मुलांना या सगळ्यापासून दूर ठेवलं होतं. तेव्हा तुम्हाला याविषयी काय वाटतं? तसेच हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. आणि मराठी कलाविश्वातील अशाच नवनवीन घडामोडी आणि गॉसिप जाणून घेण्यासाठी लोकमत फिल्मीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा Lokmat Filmy.